मागच्या व्हिडिओतील उर्वरित भाग आपण आज पाहणार आहोत. बोकडपालनातील लसीकरण व लसीकरण करण्याचा कालावधी पुढील तक्त्यात बघा. लसीकरण ETV करण्याचा कालावधी करडे शेडवर आणल्यानंतर 3 ते 4 दिवसांनी करावे व पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार किंवा लसीवर नमूद केल्याप्रमाणे वजनानुसार प्रमाण द्यावे. त्यानंतर ETV boost लसीकरण हे पहिले लसीकरण झाल्यानंतर 15 ते 21 दिवसात करावे. त्याची मात्रा पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार किंवा लसीवर नमूद केल्याप्रमाणे वजनानुसार करावे. त्यानंतर PPR नावाचे लसीकरण हे दुसऱ्या लसीकरणानंतर 15 दिवसांनी करावे व त्याची मात्रा पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार किंवा लसीवर नमूद केल्याप्रमाणे वजनानुसार करावे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी व पावसाळ्यादरम्यान करडांची घ्यावयाची काळजी. सर्वप्रथम मे महिन्यात पुढील 6 महिने इतका सुका चारा साठवून ठेवा. संपूर्ण आहार कमी पडणार नाही याची खात्री करा. हिरवा चारा व झाडपाला वाळवून साठवून ठेवा. शेडचे छत गळणार नाही याची काळजी घ्या. छपराचे छत असेल तर छतावर प्लास्टिक कागद टाकून घ्या. शेडच्या बाजूंनी आतमध्ये पावसाचे पाणी येऊन जमीन ओली होऊ नये म्हणून पडदे लावून घ्या. मागे सांगितल्याप्रमाणे शेड निर्जंतुक करून घ्या. करडांचे लसीकरण व बूस्टर डोस करून घ्या. पाऊस चालू असताना पडदे बंद राहतील याची काळजी घ्या. चारा व खुराक ओला होणार नाही याची काळजी घ्या. रोज करडांचे निरीक्षण करून ताप, जुलाब, पोटफुगी नसल्याची खात्री करा. असल्यास योग्य उपचार करा. पाऊस चालू असताना आहारात कोणताच बदल करू नका. पावसाळ्यात हिरवा चारा किंवा हिरवा झाडपाला अजिबात खायला देऊ नका. उन्हाळा सुरू होण्यापूर्वी व उन्हाळ्यादरम्यान करडांची घ्यावयाची काळजी. गरम वाऱ्यापासून करडांचे संरक्षण होण्यासाठी जुन्या गोणपाटाचे पडदे बनवून घ्या. दुपारचे कडक ऊन शेडमध्ये येणार नाही याची काळजी घ्या. छतपत्र्याचे असेल तर त्यावर वाळलेले गवत, सुका चारा किंवा गोणपाट टाकून थंड ठेवण्याचा प्रयत्न करा. पिण्याच्या शुद्ध पाण्याचा पुरवठा प्रत्येक कप्प्यात राहील ते बघा. गुळ पाण्याचा वापर करा. करडांचे निरीक्षण करत राहा. आजारी वाटल्यास त्वरित उपचार करा. हिवाळा सुरू होण्यापूर्वी व हिवाळ्यादरम्यान करडांची घ्यावयाची काळजी. करडांचे थंडीपासून रक्षण होण्यासाठी गोणपाटाचे पडदे लावून घ्या. कप्प्यांमध्ये 100 वॅट लाईट लावून वातावरण गरम राहील याची काळजी घ्या. निरीक्षण करत राहा व करडांना सर्दी खोकला नसल्याची खात्री करा. सर्दी खोकला त्वरित उपचार करा. अँटीबायोटिक सिरप आणून ठेवा. पावसाळा सुरू होण्यापूर्वी व पावसाळ्यादरम्यान करडांची घ्यावयाची काळजी. सर्वप्रथम मे महिन्यात पुढील 6 महिने इतका सुका चारा साठवून ठेवा. संपूर्ण आहार कमी पडणार नाही याची खात्री करा. हिरवा चारा व झाडपाला वाळवून साठवून ठेवा. शेडचे छत गळणार नाही याची काळजी घ्या. छपराचे छत असेल तर छतावर प्लास्टिक कागद टाकून घ्या.
शेडच्या बाजूंनी आतमध्ये पावसाचे पाणी येऊन जमीन ओली होऊ नये म्हणून पडदे लावून घ्या. मागे सांगितल्याप्रमाणे शेड निर्जंतुक करून घ्या. करडांचे लसीकरण व बूस्टर डोस करून घ्या. पाऊस चालू असताना पडदे बंद राहतील याची काळजी घ्या. चारा व खुराक ओला होणार नाही याची काळजी घ्या. रोज करडांचे निरीक्षण करून ताप, जुलाब, पोटफुगी नसल्याची खात्री करा. असल्यास योग्य उपचार करा. पाऊस चालू असताना आहारात कोणताच बदल करू नका. पावसाळ्यात हिरवा चारा किंवा हिरवा झाडपाला अजिबात खायला देऊ नका. उन्हाळा सुरू होण्यापूर्वी व उन्हाळ्यादरम्यान करडांची घ्यावयाची काळजी. गरम वाऱ्यापासून करडांचे संरक्षण होण्यासाठी जुन्या गोणपाटाचे पडदे बनवून घ्या. दुपारचे कडक ऊन शेडमध्ये येणार नाही याची काळजी घ्या. छतपत्र्याचे असेल तर त्यावर वाळलेले गवत, सुका चारा किंवा गोणपाट टाकून थंड ठेवण्याचा प्रयत्न करा. पिण्याच्या शुद्ध पाण्याचा पुरवठा प्रत्येक कप्प्यात राहील ते बघा. गुळ पाण्याचा वापर करा. करडांचे निरीक्षण करत राहा. आजारी वाटल्यास त्वरित उपचार करा. हिवाळा सुरू होण्यापूर्वी व हिवाळ्यादरम्यान करडांची घ्यावयाची काळजी. करडांचे थंडीपासून रक्षण होण्यासाठी गोणपाटाचे पडदे लावून घ्या. कप्प्यांमध्ये 100 वॅट लाईट लावून वातावरण गरम राहील याची काळजी घ्या. निरीक्षण करत राहा व करडांना सर्दी खोकला नसल्याची खात्री करा. सर्दी खोकला असल्यास त्वरित उपचार करा. अँटीबायोटिक सिरप आणून ठेवा. करडे आजारी पडल्यावर करावयाचे उपचार पुढील व्हिडिओमध्ये नक्की पहा. धन्यवाद.